एकीकडे सर्वत्र लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू असतानाच डोंबिवलीत मात्र कुस्त्यांचा आखाडा चांगलाच रंगल्याचे चित्र पाहायला मिळाले डोंबिवलीतही गावदेवी मातेच्या यात्रेनिमित्त गावदेवी मंदिर संस्था मोठा गावदेवीचा पाडा यांच्या वतीने कुस्त्यांच्या जंगी सामन्यांचे आयोजन आज करण्यात आले होते गेल्या अनेक वर्षांपासून गावदेवीच्या यात्रेनिमित्त कुस्तीचे सामने परंपरेनुसार आयोजित करण्यात येत असतात या ठिकाणी कोल्हापूर सातारा सांगली ठाणे आणि रायगड या जिल्ह्यातून पैलवान आले होते परंपरा जपण्यासाठी पारंपरिक मातीचे सामने या ठिकाणी आयोजित केले असल्याची माहिती युवा से सेनेचे सचिव दीपेश मात्रे यांनी दिली दरम्यान यावेळी दीपेश मात्रे यांना शिवसेनेत होत असलेल्या पक्षप्रवेशाबद्दल विचारले असता मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या विकासाच्या धोरणामुळे सर्वच पक्षातील कार्यकर्ते शिवसेनेत येत असून आगामी काळात उद्धव बाळासाहेब ठाकरे गट काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटातील अनेक कार्यकर्ते शिवसेनेत येणार असून विरोधकच उरणार नसल्याचे यावेळी त्यांनी सांगितले एक वर्षापासून आमच्या गावदेवीच्या यात्रेनिमित्त कुस्तीचे सामने परंपरेनुसार भरवले जातात आज येथे कोल्हापूर असेल सातारा सांगली ठाणे रायगड या जिल्ह्यातून कुस्तीचे पहिलवान आलेले आहेत आणि मोठे जंगी कुस्तीचे सामने आज इथे मोठ्या गावमध्ये होत आहेत याला राजकीय जोड असली तरी पारंपरिक कुस्तीचे सामने मातीवरचे कुस्तीचे सामने आणि परंपरा जपण्यासाठी आम्ही एक दरवर्षी कुस्तीचे सामने करत असतो आणि त्याच माध्यमातून आज हे कुस्तीचे सामने इथे होत आहेत आधी ते महाराष्ट्र आपण काल बघितलं असेल तर उबाटा गटाचे शहरप्रमुख आणि त्यांच्यासह अनेक पदाधिकारी यांनी एकनाथ शिंदे शिंदेसाहेबांच्या शिवसेनेमध्ये प्रवेश केलेला आहे गेल्या अनेक वर्षापासून डॉक्टर श्रीकांत शिंदेंचं या लोकसभेतलं काम असेल त्याचबरोबर साहेबांचं काम असेल या कामाशी कामाला प्रेरित होऊन अनेक पदाधिकाऱ्यांनी प्रवेश केलेला आहे येत्या काळामध्ये नुसते उबाटायचेच नाही परंतु काँग्रेस असेल आणि राष्ट्रवादी असेल यांचे अनेक पदाधिकारी आमच्या संपर्कात आहेत आणि लवकरच मोठ्या प्रमाणात प्रवेशांची मालिका सुरू होणार आहे येत्या वीस तारखेपर्यंत अनेक प्रवेश आपल्याला दिसतील